येणारी विधानसभा निवडणूक लढणारही आणि जिंकणारही असा ठाम विश्वास जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी वरकुटे मलवडी येथे व्यक्त केला युवा नेते महेंद्र देसाई यांच्या वाढदिवसानिमित्त कुकुडवाड जिल्हा परिषद गटात कार्यकर्ता संवाद मिळाव्यात ते बोलत होते यावेळी युवा नेते महेंद्र देसाई सरपंच विलास खरात माजी पंचायत समिती सदस्य तानाजी काटकर भारतानुसे पी डी बनसोडे माजी पोलीस उपअधीक्षक दत्तात्रय सोनवणे अमोल बाबर ज्ञानदेव जगताप यांच्यासह कुकुडवाड गटातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते देसाई पुढे म्हणाले परकुटेकरांना लंकारणाऱ्या पोराटवाडीकरांना जनता योग्य धडा शिकवेल येत्या काळात विरोधकांना चारी मुंड्या चित करून कुकुरवाड गटात आमदारकी खेचून आणल्याशिवाय शांत बसणार नाही शरद पवार यांची पसंती मलाच असून ते योग्य निर्णय घेतील प्रत्येक जातीतील लोकांना अनिल देसाई आपला वाटतो त्याचं कारण म्हणजे सर्वांशी निर्माण केलेलं प्रेमाचे संबंध या निवडणुकीत माझ्यासाठी दोन महिने द्या अख्खं आयुष्य तुमच्या सेवेसाठी वेचेल आम्ही काम करताना पैशाच्या जोरावर आणि सत्तेच्या जोरावर कधीही कुणावर अन्याय केला नाही ज्यांनी सर्वसामान्य लोकांना चुकीची वागणूक दिली त्यांचा हिशोब जनताच करेल ते म्हणाले महेंद्र देसाई म्हणाले आगामी विधानसभा निवडणुकीत कुकुडवाड गटातून पाच हजारापेक्षा जास्त लीड घेणारच लोकसभेला निर्माण झालेली कसर यावेळी भरून काढली जाईल सत्ताधारी लोकांची सत्तेची मस्ती जिरवून कुकुडवाडकट येत्या विधानसभेला चमत्कार घडवेल अनिल देसाईंनी या भागातील लोकांना पाणी मिळावे म्हणून अतोनात प्रयत्न केल्याचं सांगून येथील जनता अनिल देसाईंच्या पाठीशी ठामपणे उभा राहील असा विश्वास माजी पोलीस उपाधीक्षक दत्तात्रय सोनवणे यांनी व्यक्त केला लागेल ही सगळी भूमिका मी सभेमध्ये मांडली जय हिंद जय लढायचं ना इलेक्शन इलेक्शन तु ना तुम्ही ना सगळे माग समजणार नाही ना कशाला आयुष्याला बरी पडणार नाही ना मग बाकी काय करू काळजी करू नका आयुष्यभर आणल देश तुमचा आहे तुमचा राहील तु समजा जय हिंद जय महाराष्ट्र आणि ती एक सूचना पुण्यावर कुठे वळवून येते धनगर समाजाच्या वतीनं रस...